साखर बी नाही भेटणार.
आम्ही चाललो आता मंचुरियन आणायला. नानीने 500 दिलं याला, 500 300ची भाजी घेऊन आणि 200 राहिल्या पेन पण नानी सांगतो मला दे. ही बघ काकरीचे घेतले मला, प्लस मारायला पण आले. या मग ice cream खायला. हा 11 वाजता ये, 11 वाजता ये. ही बघ
मम्मीची तयारी चालू आहे जेवायला, मम्मीच तयार नाही. म्हणजे आता मम्मी साड्या वगैरे भरते उद्याच्या तयारीसाठी. किती साड्या काढल्या बघा, जायचं एकाच ठिकाणी साड्या 10 काढल्या.
फायनली आणला बटरस्कॉच आणला. मी सांगितलेला पानवाला, पण काही पानवाला नव्हता. ठेवू आपण फ्रीज तसा. तिथं दुसरा आहे पानवाला, हाच फ्लेवर सांगितलेला, पण याच्यामध्ये काहीतरी वाटण ठेवले मम्मीने.
हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता जायचं आपल्याला नवी मुंबईमध्ये एक काम आहे, जरा पर्सनल काम आहे, तो करूनच यायचं आहे. पण पावसाने जोर घेतला आहे, काय करू. तर मम्मी बोलते ice cream आणण्यासाठी पैसे देऊ का, तर मम्मी देणार आहे पैसे आपल्याला ice cream आणण्यासाठी. म्हणजे आत्ता नाही, संध्याकाळला family pack घेऊन येणार आहे, दाखवेनच तुम्हाला. तोपर्यंत कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि जर नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व लोक ब्लॉग बघून जातात पण सबस्क्राईब मात्र करत नाही. लवकर लवकर करा, आपले 5000 सबस्क्राईब लवकरच कंप्लीट होतील. आता 4000 सबस्क्राईबला फक्त काहीतरी 40 सबस्क्राईबर, 40 का 35 बाकी आहेत. लवकर जाऊन सबस्क्राईब करा.
तेच आपलं काम झालेलं आहे मस्तपैकी. आता निघालोय घरी. काम होतं काय ते दाखवलं नाही. आणि मस्त कावड यात्रा निघाली इथून. कावड या चालल्यात सगळेजण. आपण आता घरी जाऊन भेटतो तुम्हाला.
पोचलो घरी, जस्ट मस्त फ्रेश वगैरे झालो. मम्मी तिकडे पोथी वाचते, तिला डिस्टर्ब नको म्हणून बेडरूममध्ये आलं आहे. आता तसं जेवणाचा टाईम तर झालेला आहे, 3 वाजलेत. चला मम्मीचे थोडा बाकी असेल पोती, ती झाली का मग डायरेक्ट जेवायलाच बसू आपण.
चला तर काहीच मम्मीची पोती वगैरे वाचून झाले मस्त पैकी. म्हणजे श्रावणामधली काहीतरी पोती आहे ती, कंटिन्यू वाटतंच जोपर्यंत श्रावण आहे तोपर्यंत वाचेल. किती अध्याय आहे मला नाही माहिती. मस्त जेवायला दिले अंडा आणि हो चला खाऊन घेऊ मस्तपैकी. तर पाणी वगैरे घेतो पहिला फ्रीजमधून. पाणी तर घेतलंय, जेवून घेऊ आणि मग डायरेक्ट तुम्हाला जेवल्यानंतर दुसरं काय काम आहे त्याच्यामध्ये भेटतो. चला तर काही मस्त फ्रेश वगैरे झालो. आता चाललो आहे खाली. मला टाकायचं होतं गाडीवर नाव जो आपण काल आणला आहे तो anilsalvivlogs, पण गाडी ओली आहे म्हणून मी विचार केला जाऊन दे, कारण मगाशी जाऊन आलोय आपण. तो सुकला तर चिटकणार, जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत चिटकणार नाही. त्यापेक्षा बरं जसं ऊन पडेल ना तेव्हाच चिटकवेन. आणि आता आता पोरांच्या नुसत्या सगळ्या परीक्षा चालू आहेत म्हणून लवकर येतात शाळेतून.
ऍक्टिंग करून दाखवतात मला, म्हणजे मी ब्लॉग शूट करतो तर मला ऍक्टिंग करत होतो. डेंजर एकदम. तर काय आम्ही चाललो आता मंचुरियन आणायला. नानीने 500 दिलं याला, 500 300ची भाजी घेऊन आणि 200 राहिला, तेन पण नानी सांगितलं मला दे. चला आता जाऊ, कुठं गावात जायचं नाक्यावर, गावामध्ये जायचं. चला जाऊ आपण गावामध्ये मंचुरियन खाणार. पोचलो नाक्यावर, गावातनं आता नाक्यावर आलो. बघ याच्याजवळ घेतो मस्तपैकी मंचुरियन आणि घेऊन घरी जाऊ. तर गाईज निघालो आता घरी जायला. तर मोबाईलला माझे चार्जिंगच ना, आता जाऊन चार्जिंग करू. दोन्ही मोबाईलला लाईट गेली होती मगाशी झाले तेव्हा आम्ही आलो तेव्हा. तर आमचा एक विषय होता तो उद्या कुठं जायचं त्यामध्ये. आता जाऊ आपण, आता चार्जिंगला लावू आणि मग तुम्हाला नंतर अजून काय होईल. आज तर काही जास्त काही ब्लॉग शूट केला ना, माझे कामानिमित्तच पूर्ण दिवस गेला. त्याच्यामध्ये जे काही वेळ भेटला त्याच्यात पण आमचा दुसरा काम होता तो केला. सगळी वाट लागली आजच्या ब्लॉगची. मस्त मी घेतली आता काकडी कापून मीठ बीट ना लावलं तसं. आणि मम्मी काय चालते दाखवतो तुम्हाला. मम्मी चालते मस्तपैकी काय चालतं बघा, कारेली कारल्यांचं भजे केले आणि भजेच म्हणजे टाईप असं काय आहे. आणि चला काकडी खाऊन घेऊ बरोबर, भरलेली कारली जी काय असतील ती समजून जावा. कडू का काकडी खाता सुहानीला पाहिजे का बघू विचारतो खाली जाऊन. खाली तर ठीक, नाही तर मग मीच खाणार. ती बघ काकडीचे घेतले मला, प्लस मारायला पण आले. या मग ice cream खायला. हा 11 वाजता ये, 11 वाजता ये. ही बघ त्या दिवशी पण बोलवलेला, पण पप्पांनी तुला पाठवलंच ना ice cream खायला. पानवाला ice cream आहे पानवाला. हा ये नंतर 11 वाजता. बॉक्सर पण मला मारतं, पकडीला पकड बॉक्सर पकडीला. माकडीन माकडीन तिला तिला दिली. मस्ती सुद्धा केली तिच्यासोबत. आता जाऊ आपण घरामध्ये पुन्हा. आता धीरजला सांगितलं ice cream आणायला, आणतं का ना बघू, नाही तर मग आपल्याला जायला लागेल ice cream आणायला. पान फ्लेवर सांगितलं पहिला, अमेरिकन फ्लेवर सांगितलेला, पण तो बोलतो नको माया पान फ्लेवर सांगितलं. बघू आता किती वेळाने येतं त्याच्यावर डिपेंड आहे.
आता उद्या जायचं आहे वज्रेश्वरी आईच्या दर्शनाला, बघूया कसं काय होतं. आता चालले सगळ्यांची तयारी करे, उद्या सकाळी लवकर निघायचं आहे आणि आपल्या रिक्षामध्ये जायचं आहे. आपल्या इथून जास्त लांब नाही, काहीतरी
60 ते 62 किलोमीटर असं काहीतरी कमी जास्त आहे. पण बघूया आता कसं आहे. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही हरीश वगैरे तेव्हा आम्ही पोरं पोरं गेलतो. आता फॅमिलीसोबत चाललो आहे. त्याची तयारी करतात, कपडे भरतात, म्हणजे तिथं कुंडामध्ये आंघोळ करायला लागतं. मी तर नाही करणार, मी हातपाय धुणार आहे, पण दुसरी आंघोळ करणार तसं बघायला भेटेलच तुम्हाला. बघूया चला आता जेवण करून घेऊ मस्तपैकी, कारण जेवणाची वेळ तर झाली, 9:45 होत आले. जेवण घेऊ तोपर्यंत धीरजने ice cream नाही आणला, तर कार्तिक ice cream घेऊन येईल, बघू. नाही आणलं तर मी जातो आणायला. मम्मीची तयारी चालू आहे जेवायला, मम्मीच तयार नाही. म्हणजे आता मम्मी साड्या वगैरे भरते उद्याच्या तयारीसाठी. किती साड्या काढल्या बघा, जायचं एकाच ठिकाणी साड्या 10 काढल्या. कमेंट करून सांगा नक्की सगळे, कुठं जायचं असल्यावर किती तुम्ही कपडे सोबत घेऊन जाता.
गाईज मस्त जेवण करून झालेलं आपलं, पण जाऊ आता थोडं चालून घेतो. आताच कार्तिकला पैसे पाठवले, सांगितलं ice cream आणायला. तर गेला होता तर त्याला तिथं नाही भेटला जिथं आम्ही रेग्युलर आणतो. त्याने दुसऱ्या दुकानात बघला तेव्हा भेटला त्याला. आता येईलच घेऊन दाखवीन मी तुम्हाला. तोपर्यंत खाली मस्तपैकी चालून घेतो. चला, आणि उद्याची तयारी जोरदार चालू आहे घरामध्ये. फायनली आणला बटरस्कॉच आणला. मी सांगितलेला पानवाला, पण काही पानवाला नव्हता. ठेवू आपण फ्रीज तसं तिथं दुसरा आहे पानवाला, हाच फ्लेवर सांगितलेला, पण याच्यामध्ये काहीतरी वाटण ठेवले मम्मीने. आता थोडा वेळ ठेवतो कारण की तो मेल्ट झाले त्याला. आता हे जेवतात ना, जेवल्यानंतर मग पूर्ण खाऊ. गाईज मस्तपैकी आता आपण जाऊ ice cream खायला. सगळे जण जेवण झालेली आहेत आणि ice cream काढू फ्रीजमधून. प्लेट बीट नेलं का मम्मीने? प्लेट वगैरे घेतल्या, आपण ice cream काढला मस्तपैकी. यावेळी आमच्या घरात दोन दोन ice cream आहे, दोन दोन ice cream, एक फ्रीज एक फ्रीज. याच्या मच्छी ठेवले आणि याच्यात भाजी बिजी ठेवायला. चला पटापट ice cream खोलायला देतो धीऱ्याला, मला खोलताच येत ना. मस्तपैकी घेतले, आता ice cream खायला या बघा. चला खाऊन घेऊ पटापट. आणि बॅकग्राऊंडला गाणे वाजतं, कॉपीराईट यायचं, त्यापेक्षा पहिलाच खाऊन घेऊ.
गाईज ice cream वगैरे खाऊन झाले, सगळी जणं गेली झोपायला. आम्ही TV बघत होतो. आता मी पण चाललो झोपायला. उद्या सकाळी उठून डायरेक्ट आता आपल्याला निघायचं आहे वज्रेश्वरीला. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.